तो मोबाईल पडत मोबाईल. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आहे ना कानिफनाथला जाणार आहे आणि बाहेर फुल पाऊस पडतोय. एकच मिनिटात दाखवतो. बाकी नाना ते खाली थांबलेले आहेत, त्यांना घ्यायला चाललो. मग परत नारायणपूर कानिफनाथला जाणार आहे. सॉरी, का नारायणपूरला पण जाणार आहे आणि कानिफनाथला पण जाणार आहे. पण व्हिडिओ आपण कानिफनाथचाच बनवणार आहे, कारण की नारायणपूरचा पूर्वी बनवलेला आहे. तर आता भरपूर पाऊस झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी वड्यांना फुल पाणी आलेलं आहे. परत किती पाणी साचलंय बा, हा खतरनाक पाणी साचलंय.
हा, लय पाणी साचले, लय पाणी साचले.
माऊलींच्या इथं पुलावरून पाणी चाललंय बरोबर.
हा
हा आता गेले. तर मित्रांनो आता विलास जांभळे पाहुणं आणि नाना आणि आबा सगळे आलेले आहेत. आपण निघालेलो आहे आता कानिफनाथ गडावर. तर चला जाऊया. भरपूर पाऊस आहे आता बाहेर. आबांची गाडी आहे आज आणि तिथं गेल्यावर आपण थोडे व्हिडिओ बनवू. आज खराबेन पाटलांतर्फे तिथं जेवण पण आहे, जेवायचंय पण.
कोणाचं होय?
तर आता चला जाऊया.
आता पाय
तुम्हाला रोड दाखवतो. बाहेरची कंडिशन म्हणजे बरीच खराब आहे. आता इकडं सिटीमध्ये कमी आहे, पण पुढं जसं आपण जसं आपण पुढं पुढं जाईल ना तसे बरेचसे असं पाणी कुठं आता बघू वड्या बिड्याला कुठं पूर बीर बरंच काय काय आहे दाखवतो जाता जाता जे दिसेल ते.
अहो, पुण्याच्या पावसाचा उल्लेख करा जरा.
पुण्यापासून साधारणतः एक पंधरा किलोमीटरवर कानिफनाथ गड आहे आणि कोंढव्यामधनं एक नऊ किलोमीटर आहे. तर असं आहे पूर्ण. चला तर मित्रांनो, आज जवळजवळ चार ते पाच दिवस झालं पुण्यामध्ये कंटिन्यू पाऊस चालू आहे. म्हणजे वडे बिडे एकदम फुल भरलेले आहेत आता. म्हणजे मागच्या वर्षापेक्षा या वर्षी पाऊस एक नंबर मस्त.
आमचं धरण
चाळीस हजार क्युसेकने पाणी सोडलंय.
किती
चाळीस हजार क्युसेक
हा, चाळीस पंच
चाळीस हजारनी सोडलं खडकवासल्यातून.
क्युसेक हो. मग पाणी काय झालंय?
हा,
अहो काल
सिंहगड
रोडला सगळं
काल
पाणी खाली आहे. डेक्कन आणि सिंहगड रोड बीड
हो हो भिडे भिडे पूल
ते पूल
पुलचं
भिडे पूल पाण्याखाली
पाण्याखाली गेलेलं आहे.
पाणी खाली गेलं.
भिडे पूल काल नऊशेनी सोडलं होतं.
कालच
नाही, चाळीस हजार
रात्री सोडले,
बघा मित्रांनो पाणी.
हो, आपण पाहिलं सकाळी.
अहो रात्री सोडलं पाणी.
रात्री सोडलं ना, रात्री लय सोडलं पाणी.
हो, रात्री वाक पाणी शिरलं सिंहगड सगळं सोसायटी वगैरे सगळ्या.
हा, सोसायटी
मित्रांनो बापदेव घाट चालू झालेला आहे. हे के जे कॉलेजचा रोड आहे. आता सरळच घाटात जायचंय, कारण की घाटात पण भारी वातावरण आहे एकदम मस्त. छोटे छोटे धबधबे पण चालू झाले असतील, कारण की पाच दिवस झाला पाऊस आहे म्हणल्यावर. बघा मित्रांनो समोर इथे तुम्हाला धबधबा दिसेल, इथे दाखवतो एक मिनिट. हे बघा,
नाही खाली उतरायला
नाही दिसत
तुम्ही या जवळ काढा नाही शकत तुम्ही जवळ नाही ना आम्ही थांबतो काही.
मस्त. गाडी तिथं का गाडीवाल्याने काय गाडी तिथं लावली बा.
असं काय ते त्यांचं.
खाजगी काम असतं.
इथं कचरा टाकू नका. दोन हजार रुपये दहा दहा हजार दंड आहे त्या दिवशी भरला एकानी. हा बा हो, इथं पण धबधबा चालू झालाय.
आपण काका कधी आवडतो
हो एकदम छोटा छोटा, पण अहो मिनी पण चांगलं पाणी आहे त्याला तरी पण.
स्वतः मिनी धबधबा. हा ना मग असलाय.
हो कसलं बेशर आहे. हो का इथं एक झालाय.
हो तो जागा झाली जेवायला जेवायला जागा होती.
हम्म? नाही ते आता काय बरोबर इतक्या लोक नाही जात, दोन वाजता कोण
भूक लागली काय? हो का कसलं पाणी पडतं इथं पण.
खाली तर असं गावात
हा घाटातला सगळ्यात डेंजर टर्न बरं का मित्रांनो, जाग्यावर एकदम. काय का आत्ता चला का बाबा त्याला काय ना बाबा, लढा.
हो का?
हे रोडचं पाणी आहे ना, इथलं इथं
ते लाल मातीचं पाणी, लाल मातीचं
नाही बघा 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 हो का कसं आहे.
हे रोडचं पाणी आहे गणेश.
अहो नाना पण येतय ना रोडचं
येत येत हा, हे
आपल्यासाठी धबधबा आहे,
हा
बरोबर आहे.
आपल्यासाठी धबधबा.
पाणी महत्वाचं आहे.
ते कुठून का पडा
मग आज आला तिसरा टर्न. इथून हे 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 नॅचरल सगळे इथं छोटे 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 छोटे.
हे नॅचरल, हा नॅचरल आहे. हे हे नॅचरल आहे.
अहो एक दोन मिनिटं मला खालचा व्ह्यू घ्यायचा थोडा. कसं पाणी चाललंय मित्रांनो एकदम मस्त बघा. पुन्हा दाखवतो एक मिनिटात. सगळा पाऊस आहे मित्रांनो बघा, सगळीकडे पाऊस आहे. चला पाऊस येतोय, भिजण्यात मजा नाही. अख्खं पाणीच पाणी चाललंय. चलो
हुशार आहे. बरोबर असं असं एवढी
इथं अहो कसलं का पाणी आहे बघा किती लाल.
हे ओरिजिनल
मग ते मातीचं पाणी आहे, ते
हा मग
नाही नाही, हे ना ओरिजिनल.
लाल माती. हा तेच ना ओरिजिनल म्हणजे लाल माती म्हणतो ना आपण.
नाही बाद झालं. हो इथं पण बघा. आज घाटावर काय विषय येत नाही. ह्या रविवारी बघा कशी गर्दी होईल घाटावर, खतरनाक.
हा रविवारी होईल बरोबर.
आपल्या जायला रोड मिळेल ना काळे फार्मला.
हा
आपली इकडच्या रोडनी थोडी जाणार, तिकडच्या रोडनी जाणार आहे काळे बमला.
त्या घाटात का देवे घाटात
हम्म हो का ना, त्या धबधब्यापाशी जायचं म्हणलं ना, ह्या इथनं एक रोड जातो खाली. हो का ही गाडी थांबली ना इथनं सरळ गेला ना त्या धबधब्यापाशी जाता येते.
हा हा,
हो का इथं समोरच धबधबा आहे, आता तो दिसत नाही ते त्या मध्ये ह्याच्यात आहे.
नाही नाही, आता ते सेलरी जागा आहे ना ते.
काही
अहो याची माझ्या कुठली सासवड कात्रज, फुल मजा, पाऊसच पाऊस. हो अख्खो नाना गाठ होऊन सगळ्यात पाऊस या.
वरती जास्त पाऊस नाही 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 वरती जास्त पाऊस होता.
पुरंदर बघा इथून दिसतो, पण पुरंदर पण दिसत नाही आता.
नाही तसं आता एवढं पडलंच नाही
पुढल्यापेक्षा इकडे
मित्रांनो बघा पाणी किती चाललंय.
कधी.
हा बघा इथं पण फुल वाड्यांना पाणी आज मस्त.
खेकडेच खेकडे मग.
खेकड्या लय खतरनाक बाहेर येते ना आता, एकदम मजा ना ना. कैलासच्या हॉटेलच्या बाजूने मस्त असन.
हम्म.
त्या त्या साईडला बरोबर
मित्रांनो हे हॉटेल अमराई आहे इथं,
सोरगाव
आणि इथं एक सुभेदार वाडा म्हणून आहे.
आमरा सिक्स्टी नाईन.
जेवण एकदम मस्त मिळतं, कधी पण या. हा बघा एक नंबर पाणी चाललंय सगळीकडे.
इकडे बघा, इकडे बघा.
हे फुल हे फुल भरले.
काय आबा जरा हे खाली गाव काय नाट्याची गाडी आहे का ना ती?
हे काय आता कैलास
मित्रांनो हे सुभेदार वाडा हॉटेल आहे, जेवण लय भारी असतं, कधी या तुम्ही जरूर तिकडं, जेवण मस्त असतं एकदम. बघा पाणी किती साचलेलं आहे सगळीकडेच. अरे बापरे, असं आहे पाणी खतरनाक उडतंय ना. मित्रांनो तुम्ही कोंड्या बसून निघाला सासवडला जाणार असेल तर सासवड मध्ये, सासवडच्या अलीकडे बोपगाव म्हणून गाव आहे, तिथनं तुम्हाला लेफ्टला टर्न करायचं आहे कानिफनाथ गडाकडे.
कानिफनाथ गडाकडे.
इथं मोठं प्रवेशद्वार लावलेलं आहे असं. ते आता काय आहे, पाण्यामुळे जरा क्लिअर दिसत नाहीये. आणि जो तुम्हाला समोर जो डोंगर दिसतोय हा वाला, तोच कानिफनाथ गड आहे. वरती बरेचसं आहे, कानिफनाथ महाराजांची समाधी आहे. परत कानिफनाथ महाराजांचा जे हत्तीच्या कानातून जो जन्म झाला होता त्याचा मोठा स्टॅच्यू बनवलेला आहे. असे बरेचसे आहेत, आपण जाऊया तिथं बघूया आता. मित्रांनो आता आपण आहे ना गडाच्या बरोबर पायथ्याला आलेलो आहे. हा इथला टर्न पाहिला लय जबरदस्त होता बरं का नाही हा?
एकदम
आता पण जबरदस्त होते.
नाही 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 हा विलासराव एवढा एक टर्न आहे ना लय खतरनाक होता पहिला. इथं टू व्हीलर आहे ना असला खतरनाक होता ना, तुम्हाला काय सांगायचं. इथं फर्स्ट मध्ये गाडी म्हणजे फर्स्टच घ्यावं लागायचं कुठल्याही गाडीला. आता ही गाडी तर सेकंड मध्ये चढती ताकद असल्यामुळं.
बोलेरो गाडी मस्त आली नवीन.
हा कसली आली ती बोलेरो, आलं की वरती चालू, एवढं एक गेट संपलं की झालंच.
जय श्री गुरुदेव दत्त.
श्री कानिफनाथ
श्री क्षेत्र कानिफनाथ गड बोपगाव.
गड बोपदेव बोपगाव, बोपदेव घाट आणि बोपगाव.
काय करायचं वर
नाही गाडी.
बघू ना आता खालून जागा असेल तर नाही, नाही तर मग जाऊया.
नाही एवढी वाटत गर्दी जरा बघू आता वरती गेट खोलतात ते, पण ते मी बऱ्याच वेळा आलो तर बंदच असतं ते गेट.
इथून स्टेप आहेत मित्रांनो वरती जायला, पण पाऊस आहे, बघूया काय करायचं आता.
कोणाचा हार
इथं हे आलं लास्ट गेट. आता पार्किंग, पार्किंग मध्ये जागा शोधायची. आलो ना वरती. आता ही गाडी तर मित्रांनो चप्पल तिकडच ठेवली. तर पहिलं महाराजांचं दर्शन इथून स्टार्ट करूया.
नऊ
तर सगळ्या महाराजांचे बनवून लावलेले आहेत. सगळ्या महाराजांचं दर्शन घेऊया, मग बाहेर जाऊया. आणि आता गणपती दर्शन घेऊ पहिलं तिथं, त्याच्यानंतर मेन मंदिरात जाऊया. मित्रांनो मंदिर एवढं भारी बनवलंय ना, एकदम मस्त आहे एकदम. वरपासून बघा लय भारी बनवलंय मंदिर. त्याच्यानंतर इथं गणपती मंदिर बनवलं. आता गणपती मंदिराचं दर्शन घेऊया आणि मग आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो या मंदिराचा विशेष की आतमध्ये जाताना पूर्ण कपडे काढून जावं लागतं, तसं जाता येत नाही.
ते काय ऑफिसला करायचं पाठीमागं ऑफिसला पावते का ते इथं गंधनाडा तुम्हाला बांधायचा आहे ना, तिथं करा. पैसा तिन्ही कामं होते, पावती बी होईन, गंधनाडा बी होईल. इथं समोर
रे जाते एकदम मस्त पैकी जाते. बोलला कंबर, बोलला कंबर, कंबर बोलला. असं झालं ना राव, ते तुम्हाला हे करायला लाईन डिस्टर्ब होती. हो थांबा, आतले थांबा, चला चला चल ना दादा, किती वेळा म्हणायचं, चला.
करतात म्हणा बारला सगळं होत जा म्हणा. जा हे जा बर का, जा
गाडा लावून आलो तिथं बांधा खाली, चला चला.
जा.
हो हार घ्या, अगरबत्ती ना
सहा वाजता गाडी येते म्हणा बरं का.
काय का.
तर मित्रांनो एवढा छोटा दरवाजा आहे, त्याच्यामधनं आतमध्ये जातात.
हे एक काळभैरवनाथाचं मंदिर आहे या साईडला. त्याच्यानंतर आपण राऊंड मारतो आता मंदिरात. असं पूर्ण मंदिर आहे. अजून तिकडं स्टॅच्यू दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो आपण आहे ना दर्शन करून पूर्ण बाहेर आलो परत. आणि इथं होम करण्याची जागा आहे. हे दोन दीपमाळ बनवलेले आहेत. आणि हा जो स्टॅच्यू आहे ना मित्रांनो, तो कानिफनाथ महाराजांचा जो जन्म झाला हत्तीच्या कानातून, त्याचा त्याचा स्टॅच्यू बनवलेला आहे असा. आणि मंदिर बघा असं पूर्ण दिसतं. इथं नारळ फोडण्याची जागा आहे खाली. हा स्टॅच्यू, ह्या दीपमाळ आणि हे मंदिर. आता हातात जो गंडा बांधतात दोरा, तिथं जाऊया मित्रांनो. इथं होम होतो देवाचा. हे पूर्ण मंदिर आहे असं. आणि आपण ज्या साईडने आलो ना मित्रांनो, तिकडे पायऱ्या आहेत त्यांच्या वरती यायच्या. मागच्या वर्षी इथून उडवलं आठवतं ना मित्रांनो. हे बोब हे बोपगाव आहे इकडं. आणि या साईडला आस्करवाडी आणि या साईडला सासवड. पूर्ण एकदम पाऊस येतोय त्यामुळे काही जास्त दिसत नाही. आणि या साईडला बोपदेव घाट. मी पलीकडून पण दाखवतो मला पलीकडचे व्ह्यू कसे दिसतात ते. सगळ्यांचं दर्शन चालू आहे. तिथं नाना गेलेले आहेत. आता दत्तगुरूंचं दर्शन घेऊया आपण पण. बस बस बस, ओके प्रसाद. तर मित्रांनो बाकीच्यांना उपवास नाहीये, मला उपवास आहे त्यामुळे मी खिचडी खातोय. बाकीच्यांनी रेग्युलर उपवासच घेतलेला आहे. नानांना पण उपवास आहे. तर मित्रांनो आता आहे ना या साईडला वडकी आहे. हे सगळं पुणे आहे. हा बापदेव घाटातून येणारा रोड आहे. हा वाला हा वाला इकडून येतो, तो बापदेव घाटावरून येतो. तिकडे कामं चालू दिसतात. त्याच्या पलीकडे घाटातून आपण वरती आलोय. कसं दिसतंय बघा एकदम मस्त.
आता खालचा व्ह्यू बघायचा म्हणलं तर आपण खाली जाऊन थांबूया, तिकडून घेऊया. इथं हनुमान मंदिर आहे खाली. तर चला गाडीत बसू, खालून एक थोडस दाखवतो आणि मग निघूया. चलो.
बाकीचे नाही आले.
हा.
तर मित्रांनो आपला आहे ना कानिफनाथ गडावर जाऊन झालं, दर्शन झालं, अं, खिचडी खाल्ली, म्हणजे महाप्रसाद घेतला तिथं. आणि आता आपण इथून पुढं निघालेलो आहे नारायणपूरला. तर नारायणपूरचा व्हिडिओ काय मी पहिला बनवलेला आहे, तुम्ही लिंकमध्ये देतो, तुम्ही तिथं जाऊन बघा. आणि आता पुढं चाललेलं आहे, पाऊस पूर्ण उघडलेला आहे आता, जस्ट पाच दिवसात आज पाऊस उघडलेला आहे. तर चला निघूया. इकडून गाड्या येतात आता आणि आपली गाडी इथं लावलेली आहे. चला तर मित्रांनो आता आपण आहे ना चांबळीमध्ये आलेलो आहे. चांबळीमध्ये आलं, राईटला टर्न केला की डायरेक्ट नारायणपूरला रोड जातो. या रोडला कुडीत आणि नारायणपूर दोन देवस्थान आहेत. आता पाण्याचे प्रेशर बघून पुढे जायचं का नाही ते ठरवूया.
पाणी बघा ना वरती.
खूप खतरनाक पाणी आहे पुढं.
हो
पाणी भेटलं पुलावरती.
हो, नका नका, गाडी नका घेऊ.
अहो नाही टू व्हीलर आली बिला सर, हो का?
बघा.
हो, टू व्हीलर आले म्हणले जाते.
अहो, गणेशराव जरा
नाही नाही, बघा पहिलं.
अहो टू व्हीलर आली आहे बघा, कार आली. अहो, ही टू व्हीलर वाल्याने घातली राव.
बघा ना तो आपण तेच म्हणलं बघा.
अहो जांभळे पण त्या टू व्हीलर वाल्याने घातली राव.
हो या, मी तेच म्हणतोय बाबा, ऐकतो हो ना ना ते काय पुलावर पाणी चाललंय. बीड पूल कसा पाणी खाली पूल का पाणी खाली गेलाय. हा बीड पूल गेला पाणी.
तुम्हाला कसला फास्ट मध्ये गेला बघा. हो.
हॅलो.
हम्म.
हा.
त्याला वाटलं असेल पूल पडतो का आता.
काय?
पूल आला का पंधरा पाणी पाणी.
एक मिनिट थांब.
हो खतरनाक पाणी आहे ना
हे व्हिडिओ घे इकडचा, इकडचा राईटचा.
इकडे.
हे बघ, येतो येताना येतो बघ.
अरे फुल झालंय सगळं.
मग तिथे वाटकाला लाकडाचा भाव
कोणते?
असं आहे खतरनाक पाणी आलंय राव.
लावलंय का म्हणतो?
आपण म्हणायचो भाऊ ना.
मित्रांनो चांबळीच्या वड्याच्या वरतून पाणी चाललंय बार आणि फुल झालंय.
आता खूप खेळ असते ना.
वड्याची परिस्थिती आहे बघा. पुढे आता कारा नदी दाखवतो तुम्हाला.
जरा विरुद्ध.
मित्रांनो ही कारा नदी आहे. दरेवारवडी म्हणून वरती गाव आहे ना, तिथं उगम स्थान आहे, इथून आठ किलोमीटर. नदी एकदम फुल होऊन आली. पुढं पुढं आता कुडीत मध्ये आहे, सासवड मध्ये जाऊन पुढं निघते. तर चला निघूया. तर मित्रांनो आता आपण आहे ना कुडीत मंदिरात चाललोय. जस्ट एक दोन किलोमीटरवर कुडीत मंदिर आहे.
Bike battery.
इथं पण एक वाडा आहे, भरपूर फुल चालला असं नाही बघा, फुल आहे. हा पण फुल आहे, इकडं पण पाणी पाणी आहे. आता परत पाऊस फुल जोरात चालू झालाय. आलो मंदिरापाशी आलो. आज पावसामुळे वेगळीच मजा आहे का बाबा.
आता ते नवीन नवीन गाडी आली टू व्हीलर त्याचे.
तर मित्रांनो छत्री घेऊन निघालो दोघं. मित्रांनो आपण आता आहे ना कुडीच्या मस्कोबा मंदिर मध्ये आलेलो आहे दर्शनासाठी.
पाणी
खाली खाली अलीकडे.
चला, कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू, मस्त एकदम मोठा असं कासव आहे मस्त. तर मित्रांनो हे कुडीत मंदिर आहे, एकदम भारी आहे, मस्त, म्हणजे काही विषयच नाही त्याचा. कुडीतचं मस्कोबा मंदिर सांगण्यासारखं बरंच काय आहे, पण मी थोडे थोडे short घेतोय, बाकी जास्त काही टाकणार नाहीये. मंदिराची बनावट बिनावट बघून घ्या, मस्त एकदम बनवलेलं आहे. तर समोर नवग्रहांचं जे दर्शन घ्यायचं आणि मग बाहेर जायचं. तर मित्रांनो दर्शन झालं इथं नवग्रहांचं, आता आपण बाहेर चाललेलो आहे, आता नारायणपूर डायरेक्ट.
ऊन आलं ऊन आलं ऊन आलं ऊन आलं ऊन आलं.
चला चला बसा पटके नाही.
तुमच्या पायापाशी ठेवताय.
तर मित्रांनो आपलं कुडीचं दर्शन झालं आणि आता आपण नारायणपूरला चाललेलो आहे.
घरात लावू.
मित्रांनो नारायणपूरला आलो, समोर पुरंदर किल्ला दिसतोय बघा.
फोन कट होतो.
पाणी कसलं चाललंय इथं पण नारायणपूरच्या इथं बघा, खतरनाक पाणी आहे.
आपण कधी आवडला ते
भरपूर गर्दी हो गावा.
हा नाही गर्दी आहे.
ते आरतीमुळे थांबलेत गाड्या सगळ्या त्या.
ते आरती संपली असं आता.
आरती बघा आता किती वाजले?
हम्म
अडीच. आता आरती.
देव
हो, देवाचा फोटो चांगला आला पाहिजे.
हा देवाचा फोटो आहे ना ना
देवा इकडे बघा, देवा एक मिनिट. देवा इकडे बघा. आला फोटो आला.
एक स्माइल दे ना जरा असं. तर मित्रांनो आपण आता नारायणपूर मध्ये पोहोचलोय. मंदिरात जाऊ, दर्शन करूया. ती येताना करू ना. तर मित्रांनो आपलं दत्त महाराजांचं दर्शन झालं, औदुंबराचं दर्शन झालं. हे आता निघालोय नारायणेश्वरी मंदिरात. मित्रांनो हे नारायणेश्वर मंदिर आहे. आतमध्ये जाऊया, पाणी भरपूर आहे इथं. आतमध्ये जाई जाता येणार नाहीये कारण की इथंच पाणी एवढं आहे बघा. मंदिरात भरपूर पाणी साचलेलं आहे बहुतेक. पूर्ण पिंड बिंड पूर्ण पाणी खाली आहे. गणपती बाप्पा मोरया.
अशा पद्धतीने मित्रांनो आपला आहे ना नारायणपूर, कानिफनाथ आणि कुडीतचा मस्कोबा अशी चार मंदिरं आपण बघितली मस्तपैकी. आणि आता व्हिडिओ इथंच एंड करतोय, कारण की पाऊस परत चालू झालाय एकदम म्हणजे खतरनाकच. इथे एक बारो आहे, बारो पण बघून घ्या. पूर्वी बारो म्हणायचे, कधी वीर म्हणतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं म्हणतात. बघा फुल भरले एकदम एकदम म्हणजे एकदम तडून भरलेली आहे. पाणी वाढलं का आता मगाच्यापेक्षा?
नाही नाही, कमी झालं उलट. इकडे इकडे होतं, पाऊस कमी झाला ना.
कमी झालं का? तो मोबाईल पडत मोबाईल. तर मित्रांनो आता आहे ना आपण याचा पूल पार केला चांबळी मधला, भरपूर पाणी आहे. आणि आता व्हिडिओ इथंच संपवतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.
बरोबर.
कप भर चहाला भेटायचं राहिले का आता?